आजच्या दिवशी म्हसवड गावच्या यल्लमा देवीचं पुजारी आगीनं दगदग त्या निखाऱ्यातनं चालते ती, पण का तर चला बघूया. राम राम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर ऋषा. सिद्धनाथाची यात्रा झाली की बरोबर महिन्यानं म्हसवड मधल्या यल्लमा देवीची यात्रा असते आणि आज होता यात्रेचा मुख्य दिवस, कारण ही यात्रा तीन दिवस भरती. त्यामध्ये पहिल्या दिवशी देवीची संध्याकाळी पालखीतनं मिरवणूक काढली जाते. तिथनं दुसऱ्या दिवशी परत देवीचा लिंब नैवेद्य आणि महाप्रसाद असतो. त्याच संध्याकाळी परत देवीचा छबिना निघतो आणि ते झाल्यावर रात्री लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम. आता तिसरा दिवस म्हणजे आजचा दिवस यात्रेचा मुख्य दिवस असतो. त्या दिवशी यल्लमा मातेला छान असं सजवलं जातं. त्यानंतर देवीचं पुजारी आणि पालखी गावाला फेरी मारून मंदिराकडे येतात. त्यावेळेस भक्त देवीच्या आशीर्वादासाठी पालखीच्या खाली झोपते ती. पालखी मंदिरात आल्यानंतर काचाच्या कार्यक्रमासाठी पुजाऱ्यांना आंघोळ घातली जाते आणि तिथनं भंडारण खोबऱ्याची उधळण करत बाहेर येऊन जोगते समाजाला पुजारी वाण देते. तिथनं पुजारी मानकरी आणि पालखी मान गंगेत जाऊन गंगा पूजन करते. तिथनं पालखीवाली पळत येऊन मंदिराला पाच प्रदक्षिणा घालते. त्यानंतर मंदिरा पुढेच असलेलं मातंगी देवीचं दर्शन घेऊन पुजाऱ्यांना वाजत गाजत कचाकडे नेलं जातं. तिथनं कचाला पाच फेऱ्या मारून आरती केली जाते आणि शेवटी यल्लमा देवीचं पुजारी कचामध्ये आगीनं दगदगत असलेल्या निखाऱ्यातून चार वेळा चालते ती. आणि त्याच्यानंतर लगेच त्यांना पळवत नेऊन एका खोलीमध्ये विश्रांतीसाठी बंद केलं जातं. तर मंडळी, हा सगळा विधी का केला जातो, याच्या मागचा इतिहास काय, ह्या सगळ्याचा डिटेल मध्ये व्हिडिओ आपण युट्यूब चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे आता युट्यूबवर जाऊन Vlogger Rushya या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि नाही गावलं तर लिंक आपल्या बायोमध्ये पण दिली आणि तरी बी नाही गावलं तर मला मेसेज करा.